मित्रांनो, आज मी तुम्हाला एक रानभाजी दाखवणार आहे. त्यांना रानभाजी चालू करून दाखवतो. हे बघू शकतो मी, असे दोन तुम्हाला दिसतात आहे काटेसारखे, ह्याला कंटोळा बोलतात, बघू शकतो. आणि हे कंटोळाची वेल आणि या वेलीलाच येतात, म्हणजे ते छोटं पण आहे. आता काढून घेऊया आपण. अजून पुढे बघूया, शोधूया अजून आपल्याला भेटतं की नाही. मित्रांनो, अजून पण आपल्याला कंट्रोलची भाजी भेटली पाहिजे इकडे. अजून एक कंट्रोल भेटला, हा बघा, हा बघा कंट्रोल आहे. आणि बघूया अजून आपल्याला किती कंट्रोल भेटतात आहे, पूर्ण आपल्याला शोधायचे आहेत. अशा प्रकारे असतात कंट्रोलची वेळ, बघू शकता तुम्ही. चला काय मित्र, अजून एक छोटावाला भेटला आहे, तो बघा, हा बघा. असे आपल्याला दोन भेटलेले आहेत, घेऊया आपल्याला आता छोटे मोठे. अजून भेटले दोन, बघा. हा बघा मित्रांनो, अजून एक कंट्रोलची वेल भेटली आपल्याला. हे बघा, अजून कंट्रोल भेटला,
इसका फूल रहता है कंटोला का.
बघा कंट्रोल दोन आहेत, बारकी बारकी मोठे मोठे. घेऊया आता आपण याला काढून. बघितलं मित्रांनो, अजून आपल्याला कंट्रोल भेटले इथे. हे बघा, दोन दोन आहेत इथे, एक आहे बघा, आणि इथे पण आहे. चला घेऊया आपण. बघू शकता मित्रांनो, अजून आपल्याला कंट्रोलच्या वेळ भेटले पाहिजे. अशा प्रकारे पूल आहे त्याला बघा, आणि त्याला कंट्रोल आले, दोन आले छोटे छोटे, दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा बघा इथे, आणि दुसरा अजून एक आहे इकडे. हा बघा, अजून बघूया आपल्याला अजून कंट्रोलाचे वेळ शोधायचे. बघा किती कंट्रोल भेटत आज आपल्याला. आपल्याला दोन कंट्रोल भेटले आहेत, बघू शकता आईने शोधले. बघा मोठे साईजचे आहेत. अजून बघूया खालीपर्यंत जाऊया आणि बघूया भेटत की नाही आपल्याला. बघूया मित्रांनो, अजून आपल्याला कंट्रोलाचं झाड भेटलेलं आहे. बघूया त्याला हाय की नाही कंट्रोलला, बघूया. हा बघा, हाय हाय, दोन आहेत मित्रांनो, हे बघा, बघा दोन आहेत, बघा. दोन कंट्रोल आले त्याला. बघा. अशा प्रकारे दोन कंट्रोल आहेत. बघूया अजून आहेत का त्याला कंट्रोल. बघू शकता मित्रांनो, अजून आपल्या कंट्रोलाचा वेल भेटेल आहे. बघू शकता इथे आहेत कंट्रोल एक, हा बघा. मी दुसरा इथे बघितला होता म्हणून. हा बघा, हे मोठे मोठे आहेत, लांबडे लांबडे, बघू शकतो कंट्रोल. इथे पण एक आहे छोटा आहे. हा बघा. अजून आपल्याला एक वेल भेटले, त्याला पण एक आला इकडे, इथे पण आहे, त्याला पण कंट्रोल आहे, बघू शकतो. हा बघा, अजून शोधूया, आपल्याला अजून भेटतील, बघूया किती भेटतात. मित्रांनो, अजून एक आपल्याला कंट्रोलची भाजी भेटलेली आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे कंटोळा, हे बघा छोटासा कंटोल आला इकडे, बघू शकता. पण तो ॲक्च्युली खाऊन टाकलाय पूर्ण, बघू शकता किड्याने. हे बघा, आतून किड्याने खाल्लाय पूर्णपणे. बघू शकता मित्रांनो, अजून आपल्याला कंट्रोल भेटलेला आहे तिथे, हे बघू शकता कंट्रोलाची वेल आहे आणि आपल्याला कंट्रोल भेटलेला. अजून शोधी आहेत आपल्याला, पुन्हा शोधायचं आहे पूर्णपणे. चला बघू शकता मित्रांनो, अजून आपल्याला कंट्रोलची वेल भेटलेली आहे आणि त्याला बघू अशा प्रकारे कंट्रोल आलेले आहेत आणि ते पिकून गेलेले आहे पूर्णपणे, बघू शकता. अजून शोधायचे आपल्याला कंट्रोल, बघूया अजून किती भेटतात आहे. अशा प्रकारे वेल असते आणि अशा प्रकारे कंट्रोल येतं त्याला. आणि अशा प्रकारे वेळ असते त्याची आणि त्या वेळीलाच असतात.